त्यांनी दरवर्षीच्या तुलनेमध्ये संक्षिप्त स्वरूपामध्ये अर्थसंकल्प सादर केलेला आहे. त्या परंतु अगदी महत्त्वाचं आणि ज्याच्यावर आज सगळ्यांचं लक्ष वेधले गेलेलं आहे ते म्हणजे कुठली निवडणूक समोर नसताना ज्याची टीका केली जाते की लोकांना प्रलोभनं, परंतु पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने निर्मला सीतारामन यांनी अर्थमंत्री या नात्याने बारा लाखापर्यंतचं उत्पन्न करमुक्त केलेलं आहे. आणि जी काही माहिती माझ्या लक्षात आली आहे त्याच्यानुसार मला त्याचं चांगलं वाटतं आहे की ज्या लोकांचं उत्पन्न अगदी थोडं होतं आणि लगेचच त्यांना कर लागणार होता त्यांना त्यातून सूट तर मिळालेलीच आहे, पण एकूण उत्पन्नापैकी सुद्धा बारा लाखावर जर का बारा लाखानंतरचा स्लॅब सुरू होणार असेल तर ते खरोखर अतिशय वेगळी गोष्ट आहे. आज माणूस दोन रुपयाचा सुद्धा विचार करतो. आपण बघतो एस टीची किंवा कुठली भाडेवाढ झाली तर मध्यम वर्गाला औषधाच्या किमती वाढल्या तरी त्याचा झळा बसत असते. म्हणून गरीब लोक, मध्यमवर्गीय लोक, एकल महिला, सर्वसामान्य लोक, बेरोजगार या सगळ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा यातून मिळू शकेल. पण त्याचबरोबर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा मला नमूद करायला पाहिजे ते म्हणजे जी कॅन्सरसारखे किंवा इतर दुर्धर आजारांवरती औषधं आहेत, मग ती परदेशातून आणायला लागणारी औषधं असतील किंवा इथे निर्माण होणारी औषधं असतील, त्याच्यातसुद्धा चांगल्या प्रकारची सूट त्यांनी दिलेली आहे. अर्थात कर कमी झाला तरी मूळची औषध कंपनी काय भाव ठेवते याच्यावर अवलंबून आहे, परंतु काही वेळेला फार कमी किमतीची ठेवल्यामुळे औषधाचा दर्जा पण घसरतो. म्हणून या सगळ्या मुद्द्यांच्याकडे खास करून औषध क्षेत्राकडे त्यांनी लक्ष दिलं आहे, हे चांगलं आहे. बाकी अन्य योजना महिला बचत गटांच्या किंवा लखपती दिदी या सगळ्या योजना चालूच राहणार आहेत आणि त्यामुळे सरकारने अपेक्षाभंग केला हा कुठलाही आरडाओरडा किंवा कुठलीही टीका करण्याच्या आतमध्ये त्यांनी एक अतिशय चांगलं सकारात्मक बजेट केलेलं आहे. इथे मला मुद्दाम उल्लेख करायला पाहिजे की ज्यावेळेला महिला राजकारणामध्ये महत्त्वाच्या जबाबदाऱ्या निभावतात तर निर्मला सीतारामन यांनी ती अतिशय कौशल्याने जबाबदारी निभावलेली आहे.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.